जय भीम सर्वांना. मी Swapnil Rajendra Jawalgekar, Vanchit Bahujan Aghadi Kurla. मुंबईतल्या नालेसफाई आणि मागच्या पावसात झालेली मुंबईची दुरवस्था ह्याच्यावरनं माध्यमांमध्ये आणि नेत्यांमध्ये जो काही गदारोळ चालू आहे, मुंबईतला भ्रष्टाचार जो बाहेर येतोय, मिठी नदीचा भ्रष्टाचार जो बाहेर येतोय, त्या मिठी नदीच्या चिखलामध्ये इथल्या राजकीय पक्षाचे, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, बीजेपी असेल, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार असतील किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, ह्या सगळ्यांचे हात या चिखलामध्ये अडकलेले आहेत. मिठी नदीचा भ्रष्टाचार ह्या सर्वांनी मिळून केलेला आहे आणि यांचं सगळ्यांचं साठलोट आहे. माध्यमांच्या एका मुलाखतीमध्ये आशिष शेलार म्हणतात की हा सगळा भ्रष्टाचार शिवसेनेने केलेला आहे. मागच्या अनेक वर्ष पालिकेच्या ह्याच्यामध्ये तुम्ही युतीत होता, सत्तेत दोघंही सहभागी होता. तुमचं लग्न मोडलं म्हणून तुम्ही त्यांच्यावरती आरोप करताय काय? लोकांना मूर्ख समजताय का तुम्ही मुंबईतल्या? इतक्या वर्ष तुम्ही सोबत होता, ज्यावेळेस हा सगळा भ्रष्टाचार चालू होता त्यात तुमचेही हात होते, त्यांचेही हात होते. आज तुमचं लग्न मोडलं म्हणून तुम्ही त्यांना विरोध करताय, परंतु तुम्ही दोघं एकच आहात. तुम्ही एक सापनाथ तर दुसरा नागनाथ आहे. हे मुंबईला गिळण्यासाठी तुम्ही जन्माला आलाय आहात की असं वाटतं. मुंबईतले सगळे मराठी माणसं तुम्ही मुंबईच्या बाहेर पळवून लावले. मुंबईला पाण्याखाली घालण्याचं काम तुम्ही केलं. पालिकेला जे काही सरकारी यंत्रणा होत्या त्या जागी तुम्ही खासगीकरणाला सुरुवात केली. मुंबई महानगरपालिकेत इतका भ्रष्टाचार या अगोदर कधी झाला नव्हता, परंतु तुम्ही दोघं सत्तेत असताना इतका मोठा भ्रष्टाचार झाला आणि मागच्या चार पाच वर्षात तर त्याच्याहून अधिक भ्रष्टाचार झालेला आहे. आणि आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा पूर्ण मुंबईवर चालू आहे ते मिठी नदीचा, त्यात देखील तुमचे हात बरबडलेले आहेत. तुम्हाला मुंबईतल्या कुठल्याही नागरिकांसोबत तुमचा जिव्हाळा नाहीये, मुंबईकरांसोबत तुमचा जिव्हाळा नाहीये. तुम्हाला तुमचे स्वतःचे स्वार्थ साधायचे आहेत. गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर आणून तुम्हाला मुंबईत बसवायचे आहेत, त्यांना कॉन्ट्रॅक्ट द्यायचा आहे, त्यांच्यासोबतची हिस्सेदारी तुम्हाला मिळवायची आहे, त्यांच्यासोबत तुमचा साटलोटा आहे. महाराष्ट्रातला सगळा उद्योग तुम्ही गुजरातला नेऊन ठेवताय, तसंच महाराष्ट्रातली मुंबई महानगरपालिका देखील तुम्हाला गुजरातला नेऊन ठेवायची का काय, असा मुंबईकरांच्या मनात सवाल आहे. येत्या निवडणुकांमध्ये जिंकण्यासाठी तुम्ही एक दुसऱ्यांवरती आरोप करताय. मुंबईकरांना का तुम्ही वेडे समजता की काय? मागच्या अनेक निवडणुका तुम्ही सोबत लढलेत, आता तुम्ही विरोधात गेले म्हणजे तुमचे पाप धुलले काय असं वाटतं का तुम्हाला? मुंबईकर आता जागे झालेले आहेत, मुंबईकरांना देखील कळतंय. मागच्या निवडणुकांमध्ये त्यांना अनुभव आलेलाच आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून मुंबईकरांना विनंती करतो आणि आवाहन करतो, मिठी नदीतल्या भ्रष्टाचाराच्या चिखलातनं जर मुंबईला बाहेर काढायचं असेल आणि यांची पोलखोल करायची असेल तर येत्या निवडणुकांमध्ये आपण वंचित बहुजन आघाडीला साथ द्याल. आणि जो विजन बाबासाहेबांनी मुंबईसाठी ठेवलेला होता त्या काळचं गुजरात्यांना बाबासाहेबांनी सांगितलं ठामपणे की मुंबई ही महाराष्ट्राचीच, तर ह्या मुंबईला वाचवण्यासाठी पुन्हा एकदा आंबेडकर हे नाव पुढे येईल आणि ते म्हणजे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हेच मुंबईला वाचवू शकतात. येत्या निवडणुकांमध्ये आपण वंचित बहुजन आघाडीच्या सोबत उभे राहाल ही अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.